यशवंत क्रांती संघटनेच्या कराड तालुका अध्यक्षपदी सुरेश गावडे यांची निवड. महाराष्ट्रभर कार्यरत असलेल्या यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे, सातारा जिल्हाध्यक्ष उत्तम तांदळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कराड तालुक्यातील मुंडे येथील बिरोबा मंदिरात आयोजित केलेल्या कार्यक्रमात सुरेश गावडे यांची तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी उपस्थितीत भैरवनाथ पाणी पुरवठ्याचे चेअरमन आनंदराव जमाले, मुंडे गावचे सदस्य रमेश लवटे, मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, मुंडेगावचे माजी सरपंच सागर पाटील, युवराज मस्के, बिरोबा अनुसे यावेळी तसेच समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. YUVA manas news साठी संगीता थोरात, कराड.
मल्हार. आज मी कराड तालुक्यातील मुंडे या गावी श्री बिरदेव अ, बिरदेव मंदिर इथं ब- म- मूर्तीची प्राण प- प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आलो आहे आणि या कार्यक्रमासोबतच अ, आमच्या यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या कराड तालुका अध्यक्षपदी सुरेश गावडे यांची आम्ही आज चांगल्या देवाच्या श्रावण महिना आणि देवाच्या प्राण प्रतिष्ठापनेचा मुहूर्त हा हा योग साधून त्यांची आम्ही कराड तालुका अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिन अभिनंदन. तसेच त्यांच्या पुढील अ, वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. तसेच माझ्याबरोबर आमचे कराड ता का हे स- सातारा जिल्हाध्यक्ष उत्तम तांदळे, तसेच आमचे अ, बुवाचे वाठार शाखेचे अ, <clears throat> बिरो अनुशे हे माझ्याबरोबर आलेत. यशवंत क्रांती संघटनेचा मेन उद्देश आहे की धनगर समाजातील जो वंचित घटक राहिला आहे, मे विशेषतः मेंढपाळ आणि सर्वसामान्य धनगर बांधव यांच्या हक्कासाठी यशवंत क्रांती संघटना कार्य करत आहे. आणि या कार्य करत कार्य अ, करत असताना आज आमच्या सुरेश गा गावडेसारखे एक चांगली व्यक्ती आम्हाला या मुंडे गावातून मिळाली. त्यांनी आमच्या कार्यात हातभार लावून इथून पुढं धनगर समाजासाठी चांगल्या पद्धतीने कार्य करावे ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय अहिल्या.
जय अहिल्यादेवी. यशवंत क्रांती सेना संघटना या संघटनेच्या वतीनं जे मला तालुका अध्यक्षपद मिळाले त्याबद्दल मी वाघमोडे साहेबांचे सत्यशः आभारी आहे. तरी जे मला जे पद जे मिळालेलं आहे त्या पदाचा मी सोनं करून दाखवीन असं मी त्यांना ग्वाही देतो. आणि संजय वाघमोडे साहेबांनी जी माझ्यावर जबाबदारी टाकली ते धनगर बांधवांसाठी, गोरगरिबांच्यासाठी, ज्यादा करून मेंढपाळ यांना मी न्याय मिळवून द्यायचं किंवा त्यांना काही कुठली त्यांची स समस्या असेल ती समस्या सोडवण्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करेन. आणि जो माझ्यावर विश्वास दाखवला वाघमोडे साहेबांनी त्याबद्दल परत एकदा वाघमोडे साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय अहिल्यादेवी.